नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे श्री स्वामी समर्थाच्या नामस्मरणाने. तर मी आज असा प्रश्न उपस्थित करून आले आहे की नवरात्रीत स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत केले तर चालतील का, आणि ज्यांचे उपवास चालू असतील त्यांनी ग्राह्य धरले पाहिजेत का हे 2 उपवास, कारण की 2 गुरुवार येत आहेत. पहिलाच नवरात्रीची सुरुवात गुरुवारच्या दिवशी होत आहे, म्हणजे आजच्या दिवशी होत आहे. तर आज आपण बहुतेक महिलांना नवरात्रीचा उपवास असतो, तर ते गुरुवारही करत असतील स्वामींच्या आधीपासून 11 गुरुवार होत असेल, कुणाचे 5वा 6वा असा गुरुवार येत असेल तर तो ग्राह्य धरायचा की नाही, किंवा अडचण आली असेल, पाळी आली असेल तर तो उपवास ग्राह्य धरायचा की नाही, हा प्रश्न मी तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत. आता खूप दिवसांनी बोलत आहे, जरासं ॲडजस्ट करून घ्या प्लीज. व्हिडिओ घेऊन यायचा उद्देश असाच की आपल्या इथे आता नवरात्र उत्सव चालू झाला आहे, शारदीय नवरात्री उत्सव. तर मीही स्वामींचे उपवास करते ना, म्हणून म्हटलं की आता माझ्यासारखा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल, गुरुवार जर धरला तर चालेल का? तर शक्यतो जर तुम्ही नवरात्र करत असाल तर स्वामींचा उपवास हा आपल्याला ग्राह्य धरता येणार नाही, किंवा तुम्हाला उद्यापन करायचा असेल स्वामींचा तर हे तुम्हाला 2 गुरुवार तरी करता येणार नाही नवरात्रीत, तुम्ही पुढच्या गुरुवारी करू शकता. का तर कारण नवरात्र आपण घटस्थापना करतो, घटस्थापना करतो म्हणजेच की 9 दिवस आपण देवाला हलवत नाही किंवा देवपूजा वगैरे करत नाही, मग कोणती उपवासाची मांडणीही आपल्याला करता येत नाही. तर तुम्हाला 2 गुरुवार हे व्रत करता येणार नाहीत. तुम्ही पुढच्या गुरुवारपासनं व्रताची मोजणी करायची. जर कुणाचा 5वा असेल, 6वा असेल तर तिथून पुढे तुम्ही ती उपासाची मोजणी चालू करायची. आणि हो, जर कुणी महिला नवरात्रीचा उपवास धरत नसेल 9 दिवस तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी असे की तुम्ही नवरात्रीचे उपवास नसेल करत तर तुम्हाला हे गुरुवार मोजता येतील, म्हणजे तुम्हाला ह्या गुरुवारची पूजा करता येईल. परंतु पूजा करतानाही तुम्हाला देव हलवता येणार नाही, कारण की भरपूर ठिकाणी असं मान्यता आहे की देव एकदा घट बसवले तर दसऱ्याच्या दिवशीच पूजा करून घट हलवून देव हलवले जातात. पण ज्या महिला नवरात्रीचा उपवास करत नसेल तर त्यांनी नक्कीच गुरुवार चालू ठेवावे आणि 11 गुरुवार असेल तर नक्कीच याची मोजणी करावी, तुम्हाला हे उपवास ग्राह्य होतील. आणि हो, राहिला प्रश्न पाळीमध्ये उपवास ग्राह्य असतो का, तर नक्कीच पाळीमध्ये गुरुवार उपवास हा मान्य केला जात नाही. जर आपल्याला अडचण आली असेल तर आपण हा गुरुवार एक दिवस म्हणजे धरायचा, उपवास धरायचा, पण मोजणी करायची नाही ह्या उपवासाची. तर बहुतेक महिलांना कळलेच असेल की तर लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थाच्या नावाने हा व्हिडिओचा निरोप घेते मी. चला, धन्यवाद. रात्रीत स्वामींचे उपवास करू की नाही, तर नक्कीच मला कळवा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर आवडला असेल.